इयत्ता बारावी, विषय कलेचा इतिहास व रसग्रहण, प्रकरण क्रमांक सहा, पश्चात्य चित्रकला स्वाध्याय. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. दृक प्रत्ययवादाचा प्रणेता कोण? उत्तर, दृक प्रत्ययवादाचा प्रणेता क्लोद मोने याला मानले जाते. दोन. रंग व प्रकाश या दोन महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या वादाच्या चित्रणात दिसतात? उत्तर, रंग व प्रकाश या दोन महत्त्वाच्या गोष्टी दृक प्रत्ययवादाच्या चित्रणात दिसतात. तीन. दृक प्रत्ययवादात भविष्यकाळाकडे का दुर्लक्ष झाले? उत्तर, दृक प्रत्ययवादात दृश्य सौंदर्य व क्षणिक प्रभाव महत्त्वाचे मानल्यामुळे भावाविष्काराकडे दुर्लक्ष झाले. चार. इम्प्रेशनिझम हे नाव कसे दिले गेले? उत्तर, क्लोद मोनेच्या इम्प्रेशन सनराईज या चित्रावरून इम्प्रेशनिझम हे नाव दिले गेले. पाच. आविष्कारवादाचा प्रणेता म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? उत्तर, आविष्कारवादाचा प्रणेता म्हणून एडवर्ड मंक याचा उल्लेख केला जातो. सहा. आविष्कारवादाच्या दोन गटांची नावे कोणती? उत्तर, आविष्कारवादाचे दोन गट म्हणजे डाय ब्रुके आणि डेर ब्लाऊ रायटर ही आहेत. सात. काळ्या व तपकिरी रंगाकडे जाणाऱ्या रंगात कोणत्या वादाची चित्रे रंगवलेली आहेत? उत्तर, काळ्या व तपकिरी रंगाकडे झुकलेली चित्रे विश्लेषणात्मक घनवादात आढळतात. आठ. आविष्कारवादातील एडवर्ड मंक व व्हॅन गॉगच्या प्रसिद्ध कलाकृतीचे नाव काय? उत्तर, आविष्कारवादातील एडवर्ड मंकचे the scream आणि व्हॅन गॉगचे स्टॅरी नाईट हे चित्र प्रसिद्ध आहे. नऊ. पिकासो व ब्राक हे कोणत्या वादाचे आद्य प्रवर्तक म्हणून ओळखले जातात? उत्तर, पिकासो व ब्राक हे घनवाद घनवादाचे आद्य प्रवर्तक म्हणून ओळखले जातात. दहा. कोणत्या चित्रकाराच्या लेखनातून पिकासो व ब्राक यांना प्रेरणा मिळाली? उत्तर, सेझॉन या चित्रकाराच्या लेखनातून पिकासो व ब्राक यांना प्रेरणा मिळाली. अकरा. कोणत्या शैलीत विश्लेषणात्मक व संश्लेषणात्मक हे प्रकार विशेष आढळतात?
उत्तर, घनवाद या शैलीत विश्लेषणात्मक व संश्लेषणात्मक हे प्रकार विशेष आढळतात. बारा. विश्लेषणात्मक घनवादातील दोन प्रसिद्ध चित्रांची नावे कोणती? उत्तर, विश्लेषणात्मक घनवादातील दोन प्रसिद्ध चित्रे म्हणजे वुमन विथ अ गिटार आणि पोर्ट्रेट ऑफ अँब्रॉइस वॉलार्ट ही आहेत. तेरा. घनवादातून कोणते नवे तंत्र निर्माण झाले? उत्तर, घनवादातून कोलाज हे नवे तंत्र निर्माण झाले. चौदा. साल्वादोर दाली व मॅक्स या चित्रकारांनी कोणता वाद निर्माण केला? उत्तर, साल्वादोर दाली व मॅक्स या चित्रकारांनी अतिवास्तववाद निर्माण केला. पंधरा. अतिवास्तववादातील साल्वादोर दालीच्या प्रसिद्ध चित्राचे नाव काय? उत्तर, अतिवास्तववादातील साल्वादोर दालीच्या प्रसिद्ध चित्राचे नाव the persistence of memory आहे. सोळा. जागतिक कलेतील महत्त्वाचा आम्ल लेख रेखनकार म्हणून कोणता कलाकार श्रेष्ठ समजला जातो? उत्तर, जागतिक कलेतील महत्त्वाचा आम्ल रेखनकार म्हणून रेम्ब्रॉट श्रेष्ठ समजला जातो. सतरा. रेम्ब्रॉट याने कोणती कला पूर्णत्वाला नेण्याचे कार्य केले? उत्तर, रेम्ब्रॉट याने प्रकाश छायाचित्रण ही कला पूर्णत्वाला नेली. अठरा. पीटर पॉल रुबेन्स हा कोणत्या कालखंडातील महान कलावंत होता? उत्तर, पीटर पॉल रुबेन्स हा बारोक कालखंडातील महान कलावंत होता. एकोणीस. पीटर पॉल रुबेन्स याने स्वतःची अशी कोणती खास शैली विकसित केली? उत्तर, पीटर पॉल रुबेन्स याने गतिशील रचनाबंध आणि रंगवैभव असलेली खास शैली विकसित केली. वीस. ग्वेर्निका हे प्रसिद्ध चित्र कोणत्या महान कलावंताचे आहे? उत्तर, ग्वेर्निका हे प्रसिद्ध चित्र पाब्लो पिकासो या महान कलावंताचे आहे. प्रश्न दुसरा, जोड्या लावा. यामध्ये अ गटामध्ये आहे Peter Paul Rubens, Rembrandt, Claude Monet, Edvard Munch, Vincent van Gogh, Picasso, Salvador Dali, Braque. तर ब गटामध्ये आहे त्यांची प्रसिद्ध कलाकृती स्थिरचित्रे, स्मृती सातत्य, तीन संगीतकार, Starry Night, The Cry, Impression, Sunrise, Night Watch.
ल्युसिपसच्या मुलीचे अपहरण. उत्तरे: पीटर पॉल रुबेन्स, ल्युसिफरच्या मुलीचे अपहरण. Rembrandt, Night Watch. Claude Monet, Impression Sunrise. Edvard Munch, The Cry. Vincent van Gogh, Starry Night. Picasso, तीन संगीतकार. साल्वेदोर दा दाली, स्मृती सातत्य. ब्राक, स्थिर चित्रे. प्रश्न तिसरा, टिपा द्या. एक. अतिवास्तववाद. उत्तर: अतिवास्तववाद ही विसाव्या शतकातील एक प्रभावशाली चित्रकला शैली होती. या वादाचा उद्देश मनाच्या अचेतन स्तरातील कल्पना, स्वप्न, भीती व गूढ भावना व्यक्त करणे हा होता. या वादाचे मूळ मानसशास्त्रज्ञ सिगमंड फ्रॉइडच्या विचारांत आढळते. Salvador Dali, Max Ernst, Joan Miro हे या वादाचे प्रमुख चित्रकार होते. अतिवास्तववादात वस्तू यथा अयथार्थपणे दाखवल्या जातात. The persistence of memory हे दालीचे चित्र याचे प्रसिद्ध उदाहरण आहे. या वादाने कलेत कल्पनाशक्ती, स्वप्नदृश्य आणि मानसशास्त्रीय घटकांना महत्त्व दिले. दोन. आविष्कारवाद. उत्तर: आविष्कारवाद ही एक अशी चित्रशैली आहे ज्यात कलाकार आपल्या आंतरिक भावना, अस्वस्थता, वेदना आणि भीती यांचा तीव्र आणि प्रभावी पद्धतीने रंगरूपात आविष्कार करतो. युरोपमध्ये, विशेषतः जर्मनीत या वादाचा उदय झाला. एडवर्ड मंकचा the scream व व्हॅन गॉगचे स्टॅरी नाईट ही चित्रे या वादाचे उत्तम उदाहरण आहेत. आविष्कारवादात वास्तवपेक्षा भावना महत्त्वाची मानली जाते. रंगांचे अतिरंजित विकृत रूप व बिनमोल रचना यातून भावना अधिक ठळकपणे व्यक्त केल्या जातात. हा वाद मनोवस्थेचा प्रभाव दाखवतो. प्रश्न चौथा, रसग्रहणात्मक टीप लिहा. एक. रात्रीचा पहारा. उत्तर: नाईट वॉच हे रेम्ब्रॉन्ट व्हॅन रिन या डच कलाकाराचे सोळाशे बेचाळीस साली पूर्ण झालेले एक ऐतिहासिक व भव्य चित्र आहे. याचे मूळ नाव होते The Company of Frans Banning Cocq and Willem van Rutenburg असून यामध्ये एका नागरिक सैनिक गटाची परेड दाखवण्यात आली आहे. चित्रामध्ये जवळपास चौतीस व्यक्ती आहेत, पण रेम्ब्रॉन्टने त्यातील काही प्रमुख पात्रांनाच प्रकाशात आणले आहे. रेम्ब्रॉन्टने या चित्रात प्रकाश सावलीचे उत्कृष्ट तंत्र वापरून नाट्यमय वातावरण निर्माण केले आहे.
पुढे चालणाऱ्या कॅप्टन फ्रान्स बॅनिंग कॉक आणि लेफ्टनंटच्या गतिशील मुद्रांनी चैतन्य आणि क्रियाशीलता व्यक्त केली आहे. चित्र हे केवळ सामूहिक पोर्ट्रेट नसून त्यात डच समाजातील संघटन, जागरूकता आणि सामूहिक जबाबदारीचा संदेश आहे. या चित्रातून रेम्ब्रॉटची मनोविश्लेषणात्मक दृष्टी, तपशीलवार निरीक्षण आणि कलात्मक स्वातंत्र्य प्रकर्षाने जाणवते. दोन. Felt hat. उत्तर, व्हिन्सेंट व्हॅन गॉग यांनी रेखाटलेले फेल्ट हॅट हे एक आत्मचित्र आहे, जे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अंतर्मुख शोध दाखवते. या चित्रात त्यांनी स्वतःला राखाडी पार्श्वभूमीवर फेल्ट हॅट घातलेले दाखवले आहे. त्यांच्या चेहऱ्यावरची तीव्र नजर, फाटक्या कपड्यातील साधेपणा आणि वेगळ्या दिशेने पाहणारा दृष्टिकोन त्यांच्या अंतर्गत संघर्षाचे प्रतिबिंब आहे. रंगछटांचा वापर सुसंवाद साधतो. निळसर, राखाडी व केशरी रंगामधून मानसिक अवस्थेची झलक मिळते. चित्रात सौंदर्य नव्हे तर सत्य व भावना अधिक ठळक आहे. हे आत्मचित्र त्याच्या दुःखद पण सृजनशील जीवनाचा प्रतीक आहे.